हॅलो फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खास रेसिपी अशी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. आणि दिवाळीचा सण आहे आणि खूप साऱ्या रेसिपी आपण बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नोटिफिकेशनद्वारे तुम्ही पाहू शकता. सर्व रेसिपी माझ्या अगदी दीपावलीच्या सर्व पदार्थ आपण बनवून टाकलेले आहेत रेसिपी. तर खास अशी ही रेसिपी आजचीसुद्धा आहे. तर आज आहे राळ्याची सांजोरी. तर अशा पद्धतीचे हे राळे तांदूळ असतात, तर ह्याचे आपण साजोऱ्या बनवलेल्या आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने ह्या राळ्याच्या तांदळाच्या साजोऱ्या बनवल्या जातात. तर प्रत्येकाकडे वेगवेगळे नावं असतात, हे कोणी साजोऱ्या बोलतात, कोणी सजुऱ्या बोलतात, प्रत्येकांच्या पद्धतीप्रमाणे ते नावं घेतात. तर अशा पद्धतीने आपण हे राळ्याच्या साजोऱ्या बनवलेल्या आहेत. तर खूप सुंदर असे झालेले आहेत, टमकीसारख्या फुगलेले आहेत, गूळ घालून बनवलेले आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या येणाऱ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य होतं, काय प्रमाण होतं किंवा कसं आपण बनवलेलं आहे ते पाहून घेऊया. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण राळ्याची सांजुरीसाठी सारण बनवलेलं पाहून घेऊया. आता हे ऑलरेडी मी तयार करून ठेवलेलं सारण आहे, कारण ह्याची प्रोसेस थोडीशी मोठी होती, त्यामुळे मी ऑलरेडी तयार करून आता सांगणार आहे. तर हे सारण मी कसं बनवलेलं आहे, राळ्याचे एक वाटीभर असे राळे मी घेतलेले स्वच्छ निवडून, त्यानंतर छान असे भाजलेले आहेत, रोस्ट करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला वाटण केलेलं आहे. त्यानंतर तांदूळ एक 2 चमचे मी भिजत घातले होते आणि 2 दिवसासाठी ते ठेवून तिसऱ्या दिवशी थोडंसं सुकून मिक्सरला वाटण केलेलं त्याचं. आणि त्यानंतर मग हे राळ्याचे तांदूळ भाजलेले आणि तांदूळ एकत्र करून मिक्सरला वाटण केले आणि त्यानंतर त्याच्यामध्येच गूळ, वेलची पूड घालून छान असं मिक्सरला हे छान असं हे केलेलं बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच गूळ घालून घ्यायचे आणि गूळ घालून परत एकदा छान असं हे मिश्रण करून घेतलेलं आहे आणि सर्व एकजीव झालेलं आहे. आणि त्यानंतर 1-2 तास आपण हे छान असं मुरायला ठेवलेलं. तर आता पाहू शकता मुरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी खसखस 1 चमच असं घातलेलं आहे आणि तूप, आणि हे छान असं आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. पाहू शकता अगदी जसं आपण पुरणपोळ्या बनवतो तसं हे सारण झालेलं आहे. तर छान असं मुरलेलं आहे. 2 तासासाठी मी हे मुरत ठेवलं होतं. तर ऑलरेडी मी जे स्टार्टिंगपासूनचा व्हिडिओ मी केला नाही, कारण तो खूप मोठा होतो, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगत आहे. तर अशा पद्धतीने हे सारण बनवायचं आहे. तर हे झालं सारण. आता आपण कणिक, ह्याच्यासाठी आपण कणिक कशाची मळलेली आहे पाहून घेऊया. तर आता इथे मी कणिक मळलेली आहे. तर ही मैदा वगैरे काही नाही आहे, तर ही कणिक आहे रव्याची. तर हा रवा मी भिजत ठेवला होता रात्रीच. रात्री मी भिजत घातलेला, एक 1.5 वाटी असा हा रवा घेतलेला, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं चवीनुसार आणि कडक असं मोहन घातलेलं, 2 चमचे असं मोहन घातलेलं आणि छान असं पाणी थोडं थोडं घेऊन मळून ठेवलेला घट्ट. त्यानंतर रात्रभर छान असा फुलला होता, म्हणजे छान असा भिजला गेला आणि सकाळी असा छान असा पाहू शकता किती मऊसूद असा झालेला आहे. पहा, हे पहा किती अगदी मैद्याच्या पिठासारखा हा गोळा आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा रवा आपला छान असा भिजला गेलेला आहे, पाहू शकता. तर बरोबर 7 ते 8 तास हा भिजला गेलेला आहे आणि आता आपला ऑलरेडी सारण आणि कणिक दोन्ही तयार आहे. तर आता आपण हे सांजुऱ्या करायला घेणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच हे जे सारण आहे ते बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सकाळ उठल्यानंतर हे पटकन बनवता येईल. म्हणजे आदल्या दिवशीची प्रोसेस सगळी होते आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा करायचं त्या दिवशी ऑलरेडी सगळं तयार असतं. तर असं करायला पटकन होतं. तर सारणाचं तुमच्या लक्षात आले असेल, मी सर्व प्रोसेस कशी करायची आहे ते सांगितलेले आहे. आणि आता हे पुरणासारखं आपलं सारण झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि जसं आपण पुरणपोळीचं कसं जसं आपण हे भरतो पुरण कणकीमध्ये तसं हे भरून घेणार आहोत. तर चला आता आपण लाटणं पोळपेट घेऊया आणि हे तुम्हाला दाखवते कशी प्रोसेस करायची आहे, साजुऱ्या कशा बनवायच्या आता. तर इथे पाहू शकता मी ते सजुरी करण्यासाठी इथे अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे आता पहा अशी पोळी लाटून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण थोडंसं पीठ किंचित टाकायचं आहे आणि ह्याला मी हे लावलेलं नाही आहे, साटा वगैरे काही लावलेला नाही आहे, फक्त असंच थोडंसं पीठ लावायचं आहे. दुसरी एक लातुंबी अशी लाटलेली आहे ती ह्याच्यावरती टाकून घ्यायची, त्याला असं पसरून घ्यायचं आहे. परत थोडंसं अगदी चिमूटभर असं पीठ पसरायचे आणि परत एक तिसरी लातुंबी अशी घ्यायची, ती ह्याच्यावरती अशी टाकून द्यायची. परत असं प्रेस करून घ्यायचे. त्यानंतर अजून थोडंसं चिमूटभर असंच पीठ घालून घ्यायचे. ह्याने काय होतं, आपले जे सजुरी आहे तर त्याला छान अशा लेअर येतात, अगदी मस्त करंजीला जशा लेअर येतात तशा ह्या सजुरीला सुद्धा साजुऱ्याला सुद्धा छान अशा लेयर्स येतात. पण आपण ह्याला साटा वगैरे काही लावलेला नाही आहे, फक्त असंच आपण 4 पोळ्यांची एक पोळी अशी थोडंसं पीठ टाकून असं करून घेतलेलं आहे. तर असं पाहू शकता. आणि आता आपण वर खाली असं पीठ लावून थोडीशी लाटून घ्यायची.
हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण मोठी अशी लाटून घ्यायची आहे आणि आपण आता ह्याचे गोळे करण्यासाठी हे असे लाटून घेतलेले आहे. हे पहा, तर अशी लातुंबी झाल्यानंतर आपल्या लेअर पण छान येतात आणि आपल्या साजुऱ्या खुसखुशीत अशा लागतात. तर पाहू शकता, आता ही एवढी पोळी झाली मोठी. आता आपण ही रोल करून घ्यायचं आहे. त्यासाठी अशी अगदी हवा न जाता पूर्ण अशी रोल करायची. हे पहा, अशा पद्धतीने रोल असा छान असा करून घ्यायचा आहे. त्याची पोकळी कुठे राहता कामा नये, त्याने छान आपले हे पाहू शकता, अशा पद्धतीनं छान असा रोल करून घ्यायचा आहे. आपण आता कट करून घेऊया मधून. आता हे असं कट केल्यानंतर छान असं लांबून घ्यायचे. पाहू शकता, छान असे रोळी करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला छान असे त्याचे गोल काढून घेता येतील. तर असे हे रोल झालेले आहेत. आता आपण ह्याला कट करून घेऊया. इथे पाहू शकता, हा चाकू घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण आता ह्याचे कट काढून घ्यायचे. जेवढे तुम्हाला मोठे हवे किंवा लहान हवे असे एवढे कट करून घ्यायचे आहेत रोल. हे पाहू शकता, तर अशा पद्धतीने मी कट करून घेते. आपल्या साजुऱ्या छान अशा खुसखुशीत आणि खमंग अशा होतात, त्यासाठी आपण असा पोळ्या बनवून असे त्याचे गोल कापून कट करून घेत आहोत. हे पहा, तर आता एवढे आपले झालेले आहेत. एका ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचे आहेत आपले हे कट केलेले बॉल आपण ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. हे पाहू शकता, त्याच्यावर झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि आता असा घ्यायचा आहे रोल आपण एक, आणि इथे पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर इथे खसखस घेतलेली आहे आणि आता आपण हे लातुंबी लाटून घेणार आहोत. तर हे पाहू शकता, असा रोल घ्यायचा आहे. इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं हे करून घ्यायचं आहे, पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण अशी लातुंबी थोडीशी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता, अशी थोडीशी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे सारण भरणार आहोत. पाहू शकता, आपण हे जे बनवलेलं सारण आहे ते ह्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी जसं आपण कणिक मळले तसंच हे सारणसुद्धा झालेलं आहे. आणि असं सारण बनवून त्याच्यामध्ये घालून असं आपण एक गोल राऊंड करून घ्यायचं. हे पहा, मोदकासारखा राऊंड करून घ्यायचं आणि आता आपण असं मिचकून घ्यायचं. पाहू शकता, हे असं हे करून घ्यायचं. आणि आता आपण ही जी लातुंबी आहे साजुरीची ती आता पाहू शकता हलक्या हाताने आपण लाटून घ्यायची. हे पहा, अगदी हलक्या हाताने, सारण बाहेर येणार नाही किंवा काही नाही. तर हलक्या हाताने अशी लातुंबी, तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पातळ लाटू शकता, थोडीशी जाडसर हवी तर जाडसर लाटू शकता. तर पाहू शकता किती सुंदर अशी लातुंबी आलेली आहे, साजुरी आपली किती सुंदर आलेली आहे पाहू शकता तुम्ही. तर आता आपण अशा साजुऱ्या लाटून घेऊया, किती सुंदर आलेली आहे. तर हे पहा, अशा साजुऱ्या आपण करून घेऊया आता. तर आपण ही जी साजुरी लाटली, थोडीशी लाटून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती ही जी खसखस घेतलेली आहे भाजून, तर ती त्याच्यावरती आपण थोडीशी टाकायची आहे आणि त्याच्यावरती थोडंसं टाकून अशी फिरवायची आहे. हे पहा, खसखसीमुळे काय होतं, आपल्या साजुऱ्या छान अशा दिसतात. हे पहा, जसं आपण अनारसे बनवतो तसे छान अशा आपल्या खसखस लावल्यामुळे होतात. तर आपण आता ह्या सर्व अशा साजुऱ्या लाटून घेऊया खसखस लावून. तर तुम्ही पाहू शकता अशी थोडीशी लातुंबी अशी घेतल्यानंतरच आपण हे सारण भरून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या बाजूला हे सारण आपलं पोळीला लागतं. जसं आपण पुरणपोळ्या बनवतो तसंच हे सारण सर्व बाजूला हे लागतं असं पाहू शकता. आणि हलक्या हाताने, जास्त प्रेस करायचं नाही, आपली सारणाची पुरी फुटू शकते. तर अगदी हलक्या हाताने असं हे करायचे. त्यानंतरच आपण थोडंसं खसखस टाकायचे आहे आणि परत अशी लाटून बी आपण लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अगदी ही साजुरी पारंपरिक पद्धतीने हे बनवल्या जातात. पूर्वी लग्नाच्या वेळेस जे ते पहिल्यांदा बोलायचे दुरडी वगैरे येते, त्यावेळेस ह्या साजुऱ्या दुरडीमध्ये भरून दे. आता ती पद्धत बंद झालेली आहे, पण ज्या बुट्ट्या भरून यायच्या त्या साजुऱ्याच्या बुट्ट्या भरून अशा पद्धतीने मस्त साजुऱ्या बनवून द्यायची ती लोकं सजावटीसाठी. तर अशा मस्त साजुऱ्या आपल्या इथे तयार होत आहेत. तर आता सर्व आपण ह्या करून घेऊया.
तयार करून घेऊया. आपण इथे कढई ठेवलेली आहे. आता तेल गरम होत आहे लोखंडाच्या कढईमध्ये आणि जे आपण हे साजुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत त्या आता लगेच तळून घ्यायचे आहेत, कारण त्या जर साजरल्या तर ते मग फुटू शकतात. तर आपण हे लगेच ह्या थोड्या झाल्या त्या त्या लगेच तळून घेऊया. हे पाहू शकता. तर आता 7 एक झालेले आहेत. तर आपण थोडंसं तेल गरम झाले का पाहून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे. तर आपण एक साजुरी एक एक करून आपण तळून घेऊया आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. आपली साजुरी जळून द्यायची नाही आहे. तर पाहू शकता, सॉरी, इथे थोडंसं हे चमच्याला पाणी होतं, तर आपली अशा लगेच तळून घेतल्या तरच साजुऱ्यांचं आपलं खरं आहे, नाहीतर मग ह्या अशा फुटल्या जातात. तर पाहू शकता, तेल पूर्ण नितळून घ्यायचे आणि आता आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे. लगेच आपण दुसरी साजुरी घालून घेऊया आणि गॅस बारीक करून घ्यायचे. जशा होतील तशा या लगेच तळून घ्यायचे. तर हे पहा, आपली साजुरी पहिलीच साजुरी आपली फुटली गेली, तर त्यामुळे आपलं तेल बघा कसं झालं. आता हे तेल सगळं मी काढून घेणार आहे आणि दुसरं तेल ह्याच्यामध्ये घालून घेते आता, कारण आपली साजुरी फुटली गेली. तर हे पहा, तर अशा पद्धतीने आपण ह्या सर्व करून घेऊया. आता पाहू शकता आपल्या एवढ्या साजुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकता किती टमकीसारखी फुगलेली आहे साजुरी. आणि आपलं काय झालं, पहिलीच आपली साजुरी फुटल्यामुळे तेल थोडंसं फिसकटलं. तर अशा आपल्या छान अशा साजुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि आपल्या ह्याच्यात थोडासा गूळ जास्त झाला, त्यामुळे पाहू शकता थोडंसं असं चिकट झालेले आहेत, तरी पण सुंदर अशा साजुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर ह्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या साजोऱ्या आहेत. तर तुम्हाला ह्या कशा वाटल्या, आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मस्त खमंग राळ्याची साजोरी तुम्ही अशा पद्धतीने बनवून खा. पाहू शकता.
तर नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण माझ्या येणाऱ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.